नमस्कार, मी जावेद तांबोळी. महासत्ताच्या एका विशेष मुलाखतीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर गेल्या 2-2.5 महिन्यांपासून राज्यभर एक विषय चर्चेत आहे, तो म्हणजे शक्तिपीठ महामार्गाचा. खरं तर या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केलेला आहे. 18 जूनला महामोर्चा या शक्तिपीठ महामार्गाविरोधात निघणार आहे. 800 किलोमीटरचा आणि 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या हा शक्तिपीठ महामार्ग नेमका काय आहे आणि याला विरोध काय होतोय, याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आहेत. शेट्टी साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही शेतकऱ्यांसाठी चळवळ करताय. हा शक्तिपीठ महामार्ग जो नियोजित आहे त्याला नेमका शेतकऱ्यांचा विरोध का आहे?
मुळामध्ये शक्तिपीठ या महामार्गाचीच आवश्यकता नाही, कारण तीर्थक्षेत्र जोडण्याच्या नावाखाली एक कुठंतरी समाजामध्ये आम्ही धर्मासाठी, धार्मिक लोकांच्यासाठी किती सोयीसुविधा करतोय, किती प्रयत्न करतोय हे दाखवण्याचा एक हा प्रयत्न आहे. परंतु हा एक मुखवटा आहे. कुठल्याही भाविकांनी कधी आम्हाला वेगळा रस्ता करा अशी मागणी केलेली माझ्या ऐकिवात नाही. असेल तर सरकारनं ते स्पष्ट करावं. नंबर 2, या शक्तिपीठावर जी काही तीर्थक्षेत्र येत आहेत, मग अगदी कोल्हापूरपासून धरू, कोल्हापूरचे महालक्ष्मी असेल, नरसिंहवाडी असेल शिरोळ तालुक्यातले, किंवा सांगलीचा गणपती असेल, औदुंबर असेल, पुढं पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, अगदी परळी वैजनाथ असेल, औंढा नागनाथ असेल, या साऱ्या देवस्थानामध्ये अशी कधी घटना घडली का की ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि रस्त्यावरच प्रवाशांची कुचंबना झालेली आहे व अक्कलकोटला जायला 4-4 5-5 तास लोकांना रस्त्यावर तिष्ठत राहावं लागलेलं आहे, असं कधीही घडलेलं नाही आहे.
अच्छा.
आता जे काय सध्या जे रस्ते आहेत ते पुरेसे आहेत. आणि हा शक्तिपीठ आहे जो गोव्यातून येतो, त्याला तो खरं तर गोव्यातून कोल्हापूरला यायला अनेक मार्ग आहेत. आंबोली घाटातून येणारा आहे, आता नवीन झालेला एक मार्ग आहे भुदरगड तालुक्यातून गेलेला, अणुस्कुरा घाटातून येतो तो वैभववाडीवरून येतात. एवढे सारे मार्ग गोव्यातून कोल्हापूरला आहेत. आणि नवीन फोंडा घाट आहे, नवीन मार्गाची आवश्यकता नाही. पण तरीसुद्धा आजरा आणि भुदरगड, त्याचबरोबर कागल या तालुक्यामध्ये जे अनेक शेतकऱ्यांना म्हणजे हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करून हा रस्ता करण्याची आवश्यकता आहे का? पुढं जिल्ह्याच्या पूर्व भागात आपण आलो तर शिरोळ हातकणंगले भागातून हा रस्ता जातो. तारदाळ, पट्टणकोडोली या ठिकाणी शेतकऱ्यांना भूमिहीन करून जातो.
अच्छा.
काय गरज आहे? कारण एक रस्ता आता पंचतारांकित वसाहतीतून जो रस्ता गेला आहे तो पुरेसा आहे हुपरी वगैरे या गावासाठी. त्याच्यानंतर अजून एक कबनूर ते इंगळी हा रस्तासुद्धा अतिशय चांगला आहे. असं असताना जी जमीन आज करोडो रुपयांची आहे तारदाळ पट्टणकोडोली या भागामध्ये शेतकऱ्यांची, ती कवडीमोल किमतीनं खरेदी करायचा घाट त्याच्या पाठीमागं दिसतो. पुढं शिरोळ तालुक्यामध्ये आल्यानंतर आधीच इथं सोलापूर हायवे आहे, त्याचा बायपास आहे आणि त्याच्यामध्ये शक्तिपीठ आहे, मध्येच रेल्वेचा रोड गेलेला आहे. म्हणजे निमशिरगाव, दानोळी, उमळवाड या परिसरातल्या शेतकऱ्यांचे अक्षरशः जवळजवळ 40-45% जमिनी सगळी रस्त्यामध्ये झालेलं आहे. शिवाय या भागातून ज्यावेळी रस्ता म्हणजे अगदी पूर्ववर आपण बोदरगडपासून धरू, दूधगंगा नदी ज्यावेळी हा रस्ता क्रॉस करतो त्याच्यावर पडणाऱ्या प्रचंड भराव्यामुळं जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पुराचा धोका अजून वाढतो. कारण राष्ट्रीय महामार्गाचं हे जे काही DPR तयार करणारे अतिहुशार तज्ज्ञ आहेत ते फक्त नदीच्या पात्रावरच तेवढं पूल बांधतात आणि बाकीचा सगळा भरावा टाकून पाण्याचा प्रवाह अडवतात आणि त्यामुळं पुराचा धोका निर्माण झालेला आहे. उदाहरण द्यायचं झालं तर इंग्रजांनी जेव्हा प्रशासन चालवण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय जे आजचं आहे ती इमारत बांधली, त्यावेळी इंग्रज फारच चोखंदळ होते. त्याने सगळा अभ्यास पुराचा पंचगंगेच्या पाण्याचा केलेला असणार.
बिलकुल.
इतिहासामध्ये कधीही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाणी शिरल्याची नोंद नव्हती. पण जेव्हा 1995च्या दरम्यान पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्ग हा चौपदरी झाला आणि त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भरावा टाकला गेला शिरोलीपासून ते अगदी उचगावपर्यंत, ह्या भरावामुळं पंचगंगेच्या प्रवाह जो पाण्याचा प्रवाह आहे त्या प्रवाहामध्ये अडथळे निर्माण झाले आणि कोल्हापूर शहरामध्ये पाणी यायला लागलं. 2005ला तसंच झालं, 6ला तसंच झालं, 19ला तसंच झालं, 21ला तसंच झालं. म्हणजे हे रस्ते हे महापुराला कारणीभूत ठरतात हे आता सिद्ध झालेलं आहे. पुढे शिरोळ तालुक्यामध्ये आपण आलो किंवा हातकणंगले तालुक्यामध्ये आलो, पट्टणकोडोलीला हा रस्ता पंचगंगा क्रॉस करणार आहे, म्हणजे पुन्हा आणि कोल्हापूर शहराला पुन्हा एक नवीन भराव्यामुळं पुराचा धोका निर्माण झाला. पुढं शिरोळ तालुक्यामध्ये हा ज्यावेळी रस्ता येतो त्यावेळी वारणा आणि पंचगंगा काठावर अजून एक आधीच सोलापूर हायवेचा एक नवा बायपासचा पूल होणार आहे, त्याच्या शेजारी हा पूल होणार आहे. पुढं म्हैसाळला एक बॅरेज बांधायचं काम चालू आहे आणि त्या बॅरेजमुळे, कारण हिप्परगीमुळं सुद्धा अलमट्टीबरोबरच हिप्परगीसुद्धा महापुराला कारणीभूत आहे. म्हणजे हिप्परगीच्या बॅरेजमुळं शिरोळ तालुक्यामध्ये अजून पाणी तुंबतंय. आता म्हैसाळचं बॅरेज झालं तर अजून पाणी तुंबणार आहे. त्याच्यामध्ये परत हे दोन नवीन पूल पडले तर मग या शिरोळ मिरज तालुक्याचं, वाळवा तालुक्याचं काय होईल याचा कोणी विचार केला आहे काय?
मूळ मुद्दा शेट्टी साहेब हा
आणि याशिवाय शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगतो, आणि हे सगळं कर्ज काढून होणार आहे किंवा खाजगीकरणातून होणार आहे. खाजगीकरणातून झालं तर टोलच्या माध्यमातून जनतेलाच ते पैसे भरावे लागणार आहेत. हा रस्ता आर्थिकदृष्ट्यासुद्धा तोट्याचा जाणार आहे. याचं कारण हा रस्ता हा कोल्हापूरपासून अगदी नांदेडपर्यंत जाणारा जो काय राष्ट्रीय महामार्ग आहे, नागपूर महामार्ग, त्याला बरोबर समांतर असाच हा आहे. मग काही ठिकाणी 3 किलोमीटर आणि काही जास्तीत जास्त 22 किलोमीटर या दोन रस्त्याच्या मध्ये अंतर पडतं, म्हणजे बरोबर समांतर अशा पद्धतीनं हा रस्ता जाणार आहे. आता जो काय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जो रस्ता केलेला आहे त्याच रस्त्याचं अर्थशास्त्र जमत नाही, तो तोट्यामध्ये चाललेला आहे. सांगली जिल्ह्यातलं कवठेमंकाळ तालुक्यातलं शिरडोनचं जे काही टोल नाका आहे त्या टोल नाक्यावर खरं तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दररोज 40 लाख एवढा टोल संकलित होणं अपेक्षित होतं. तिथं जेमतेम 7 ते 8 लाख टन टोल गोळा व्हायला लागलेला आहे. आता मग हे सुद्धा हा शक्तिपीठ झाला, ह्याला टोल झाला, तर मग ह्या 7-8 लाख जे काही टोल वसूल होणार आहे त्याच्यामध्ये विभागले जाणार आहे. म्हणजे 50% इकडे होईल, 50% तिकडे होईल, म्हणजे तेही तोट्यात हेही तोट्यात, आणि तोट्यात आहे म्हणून पुन्हा आणि त्याची मुदतवाढ म्हणून मग त्याच्यामध्ये पैसा ठेकेदाराचंच भलं करायचं आणि इकडं शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीनं घ्यायचे. मुळामध्ये शेतकरी का विरोध करतायत? कारण जो मूळचा 2013चा भूमी अधिग्रहण कायदा होता त्या कायद्यामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुरुस्ती केली गेली आणि चौपट आणि एकपट वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना, हे पाचपट रक्कम जी काय मिळायची त्याच्याऐवजी दुप्पट मिळाले, म्हणजे पूर्वी मिळणाऱ्या पैशाच्या केवळ 40% पैसे मिळणार आहेत. आणि मग अशा पद्धतीनं ही आरक्षणं टाकायची, कवडीमोल किमतीनं शेतकऱ्यांची जमिनी घ्यायची, त्यांना कंगाल करायचं, त्यांना भूमिहीन करायचं. कारण व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा ह्या रस्त्याचा काही फायदा नाही, कारण दोन्ही बाजूला प्रचंड भरावं, दोन्ही बाजूला बॅरिकेड्स. त्यामुळं काही लोकांना असं वाटत असेल की माझी शेतीच रस्त्यावर येते, तुम्ही रेल्वे रुळाकडं शेती असणाऱ्याला विचारा काय हाल होतात ते.
एखाद्या शेतकऱ्याचे जमिनीचे दोन तुकडे झाले तर पलीकडच्या शेतामध्ये जाण्यासाठी 4-4 किलोमीटर अलीकडे यायचं, कुठं बोगदा असेल तिथनं रस्ता क्रॉस करायचा आणि मग त्या शेतात जायचं.
म्हणजे भाविकांनी पण मागणी केलेली नाही, शेतकऱ्यांनी पण केलेली नाही, मग कंत्राटदारांचे खिसे गरम करण्यासाठी हे सगळं केलं.
अशा अनेक अडचणी आहेत. मागणी कुणीच मागणी केलेली नाही की हो, केवळ राजकीय नेत्यांना प्रचंड पैसा कमावता यावा, कारण समृद्धीतून अनेक राजकीय नेत्यांची आर्थिक समृद्धी निर्माण झाली आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये घाऊक स्वरूपामध्ये आमदारांची खरेदी विक्री झाली. आता शक्तिपीठातून कुणाकुणाला शक्ती मिळणार आहे मला माहीत नाही, पण काही मूठभर लोकांना आर्थिक शक्ती मिळावी म्हणून ढिगभर म्हणजे हजारो शेतकऱ्यांचा बळी देण्याचा प्रयत्न होत असेल तर ते रक्ताचा शेवटचा थेंब शरीरामध्ये आहे तोपर्यंत त्याला विरोध करण्याची भूमिका माझी असणार आहे.
शेट्टी साहेब, अशीही एक चर्चा आहे की हा shaktipeeth mahamarg ज्याला नियोजित झाला त्याचं गॅझेट नोटिफिकेशन ज्यावेळेला आलं त्यावेळेला स्वतः शेतकरी याला विरोध करत नाही, जे शेतकरी नेते आहेत किंवा इतर ज्या कृती समिती आहेत तेच याला विरोध करतायत, त्यांनी शेतकऱ्यांना उठवून बसवले, अशी ही चर्चा आहे.
कुणी सांगतंय? मी स्वतः किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटना पहिल्यापासून म्हणजे मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळी ह्या शक्तिपीठाच्या DPRला मान्यता दिली त्यावेळीपासून आम्ही विरोधाची भूमिका घेतलेली आहे.
अच्छा,
म्हणजे असं नाही आहे, कारण जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. आम्ही एवढंच म्हणतोय, मग एवढं करायचं आहे ना तुम्हाला, तुमचा उदात्त हेतू आहे ना, तुम्हाला भाविकांची सोय करायची आहे ना, त्यांच्याकडून टोल गोळा करायचा आहे, त्या टोलमध्ये ज्यांची जमीन गेली त्यांचा हिस्सा ठेवा ना, ते नाही ठेवणार. कारण जो काय मलिदा मिळाला पाहिजे तो मुठभर ठराविक लोकांनाच मिळाला पाहिजे, ही भूमिका असेल तर ते आम्ही होऊन देणार नाही.
यामध्ये खरं तर एक विकासाचा एक मुद्दा आहे. samruddhi mahamarg ज्या पद्धतीने झाला त्याच पद्धतीने हा मार्ग
मग आमची थडगी बांधून विकास करता काय?
योग्य मोबदला शेतकऱ्यांना देऊन जर हा मार्ग होत असेल.
शेतकऱ्यांची थडगी बांधून त्याच्यावर विकासाचे मनोरे तुम्ही बांधणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही. मग म्हटलं ना, काय शेतकरी शेत आपल्या स्वतःच्या शेतामध्ये गोटा बांधतो, बिगर शेती वापरासाठी झालं का नाही वापर त्याचा, कधी अजून काही गांडूळ खत करतो, कधी दुसरं काय करतो, घर बांधतो, तो सगळी शेती करतो अशातला भाग नाही.
अच्छा.
परंतु ते जे काही करतो त्यातून त्याला त्याच्यानंतरच्या पिढ्याला काहीतरी उत्पन्नाचं साधन निर्माण होत असतं. इथं तुम्ही कायद्याचा धाक दाखवून सक्तीचं भूसंपादन करून त्याला तिथून बेदखल करणार, कवडीमोल किंमत ती पण 1760 हेलपाटी घालून सरकारी अधिकाऱ्यांना पैसे चारून मग ते पैसे त्याला मिळणार, कशासाठी? मग तो सरकारकडे पैसे नाहीत म्हणून खाजगीकरणातून तुम्ही भांडवल निर्मिती करता,
अच्छा,
BOT तत्वावर बांधा, वापरा, हस्तांतर करा. या धर्तीवर तुम्हाला पैसे नाहीत म्हणून तुम्ही ही जर भूमिका घेत असाल तर मग जमीन खरेदी कराल तर कशाला पैसे खर्च करता? ज्या शेतकऱ्याची जेवढी जमीन जाते त्याच्या पाचपट जी काही किंमत होईल ती किंमत म्हणजे त्याचं भांडवल धरा आणि त्याला त्या भांडवलाचा परतावा त्याच्या अगदी नातवंड परतवंडापर्यंत देत राहा. म्हणजे शेवटी तो काही ऊसाची शेती करायचं तर टोलची शेती करेल, पण ते का नाही करत?
बिलकुल.
तुमची जर का राज्यकर्त्यांची भावना जर का स्वच्छ असती, प्रामाणिक असती तर 100% असं केलं असतं, पण ते करणार नाहीत तसं मला माहिती आहे, म्हणून आमचा याला विरोध आहे.
खरं तर हे नोटिफिकेशन जे आहे महायुती सरकारनं काढलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी या शक्तिपीठ महामार्गासंदर्भात महायुतीतले कोणतेच नेते बोलत नव्हते. मात्र आता लोकसभा निवडणूक संपल्यानंतर महायुतीतलेच काही आमदार जे आहेत ते शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, स्वतः कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा सांगतायत की आम्ही पूर्ण ताकद लावू पण हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करू. हे नेमकं अचानक पद्धतीनं अशा पद्धतीचं चर्चा,
हे सगळं आता निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चाललेलं आहे. मला सांगा की मग कॅबिनेटनं ज्यावेळी या DPRला मान्यता दिली त्यावेळी मुश्रीफ साहेब का बोलले नाहीत? बोलायला पाहिजे होतं त्यावेळी त्यांनी. आता <clears throat> मोबदल्यासाठी जे आंदोलन करतायत ते काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीचे जे काय आमदार आहेत त्यांनी मुळामध्ये या कायद्यामध्ये दुरुस्ती केली महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये, त्यावेळी त्यांनी विरोधाची भूमिका काय घेतली नाही? त्यावेळी का नाही त्याला आवाज उठवला विधानसभेमध्ये? म्हणजे आज आता संकट दारात आलेलं आहे आणि आता निवडणुका तोंडावर आहेत म्हणून सगळ्यांना शेतकरी आठवला आहे. अजून 3-4 महिने शेतकरी आठवत राहील. एकदा विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, पोलीस आणि शेतकरी एकमेकाची डुकी फोडत राहतील, कुठलाही राजकीय नेता त्याच्यामध्ये येणार नाही.
हे पालकमंत्र्यांचं किंवा महायुतीतल्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की शक्तिपीठ महामार्गाचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसला, तोच फटका पुढे विधानसभेला बसू नये म्हणून हे सगळे प्रयत्न
चाललेला आहे. आणि कदाचित स्थगिती देतील, पण तात्पुरती स्थगिती देतील आणि विधानसभा झाल्यानंतर पुन्हा त्याला हात घालतील. कारण या शक्तिपीठामधला पैसा अनेकांना दिसायला लागलेला आहे. या लोकांनी पैसा कमवावा म्हणून शेतकऱ्यांनी आपला बळी का द्यावा, हा साधा प्रश्न आहे.
खरं तर 18 जूनला एक महामोर्चा होतोय, कशा पद्धतीनं नियोजन असेल, किती लोक येतील?
नाही, या शक्तिपीठाला शेतकऱ्यांचा फक्त ज्यांच्या जमिनी जातात त्यांचेच नव्हे तर ज्यांच्या जमिनी जाणार नाहीत त्यांचा सुद्धा विरोध आहे. मी मगाशी सांगितलं, अहो अलीकडून पलीकडे जायचं असलं तर अनेक अडचणी येतात. पाईपलाईन टाकायची असेल कशी टाकायची सांगा बघू. आणि ह्याचा काही उपयोग नाही. एखादा जिल्हा मार्ग किंवा राज्यमार्ग झाला तरी त्या रस्त्याला ज्यांच्या जमिनी गेल्या नाहीत त्यांनाही त्याचा थोडाफार फायदा होतो. कुणाला तरी तिथं शेड मारता येतं, कुणी धाबा टाकतो, कुणी काही करतो, पानपट्टीचं दुकान काढतो. पण कधी छोट्या रस्त्याला हे जे एक्सप्रेस हायवे आहेत याचा काही होत नाही.
बिलकुल.
पाहिजे तर एकदा नाशिक ते फार अगदी औरंगाबाद पर्यंत किंवा त्याच्या पुढेही एकदा फेरफटका नागपूरपर्यंत फेरफटका मारून या समृद्धी महामार्गाला एक चीट पाखरू तुम्हाला दिसणार नाही, कुठं थांबण्यासारखी जागा नाही. कारण आणि ते जे काही एका ठिकाणी काही सुविधा करतील पेट्रोल पंप, ती जागा त्यांची असेल, त्या ठिकाणी हॉटेल ते सांगतील तिथंच उभा राहील. म्हणजे काही लोकांना असं वाटतं की आपल्या जवळून हायवे गेला तर आम्हाला माझ्या जमिनीची किंमत वाढेल, मला फायदा होईल. काही फायदा होणार नाही. फायदा एवढाच होईल, रात्री एखाद्याला डुलका लागला आणि त्याची गाडी घसरली तर 20 फुटावरनं तुमच्या शेतात येईल ते, त्याला दवाखान्यात ॲडमिट करायची जबाबदारी तुमच्यावर येईल. एवढं याच्याशिवाय दुसरा कुणालाही काय फायदा नाही.
म्हणजे जसं समृद्धी महामार्गाचा जसा अपघात तसेच.
झाले तसंच होईल.
खरं तर या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारा shaktipeeth mahamarg हा महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही अशी भूमिका जी आहे ती shaktipeeth mahamarg विरोधी कृती समितीने घेतलेला आहे. आणि 18 जूनला घेरा डालो डेरा डालो अशा पद्धतीचं आंदोलन करून या शक्तिपीठ महामार्गाला विरोध होणार आहे. यानंतर राज्य सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. वेळ झालेली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूयात नवीन मुलाखतीसोबत. तोपर्यंत पाहत राहा महासत्ता. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.